अरे देश के इन गद्दारों को, अरे देश के इन गद्दारों को, अरे देश के इन गद्दारों को। कुत्ता बिल्ली, कुत्ता बिल्ली, कुत्ता बिल्ली, कुत्ता बिल्ली।
अरे या देशद्रोही उबाठा नेत्यांचं करायचं का? उबाठा नेत्याचं करायचं का? भारत माता की जय, माता की जय, वंदे वंदे वंदे। अरे देश के इन गद्दारों को, अरे देश के इन गद्दारों को, भारत माता की जय, वंदे वंदे। जूते मारो सालों को, देश के इन गद्दारों को, जूते मारो सालों को।
कुत्ता बिल्ली हाय हाय, कुत्ता बिल्ली हाय हाय, कुत्ता बिल्ली हाय हाय, कुत्ता बिल्ली हाय हाय। भारत माता की जय, वंदे मातरम, वंदे मातरम।
अरे जवाब दो, जवाब दो,
उद्धव ठाकरे जवाब दो,
जवाब दो, जवाब दो,
उद्धव ठाकरे जवाब दो।
वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम। जय भवानी। देश के इन गद्दारों को,
जूते मारो सालों को,
देश के इन गद्दारों को,
जूते मारो सालों को।
कुत्ता बिल्ली कुत्ता बिल्ली कुत्ता बिल्ली कुत्ता बिल्ली उद्धव जवाब दो, जवाब दो,
हाय हाय, हाय हाय, हाय हाय, हाय हाय। ठाकरे जवाब दो, उद्धव ठाकरे जवाब दो।
बोला भारत माता की वंदे चंद्र की जय भवानी, जय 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 भवानी,
जय, जय, जय शिवाजी, जय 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 जय।
परिषद घेतली होती, त्यामध्ये त्यांनी म्हटलं होतं जे व्हिडिओ माझे व्हायरल झाले असेच आमदार खासदारांचे देखील व्हिडिओ आहेत, त्यांची चौकशी करण्यात.
गुन्हेगाराला जात नसती, त्याचप्रमाणे गुन्हेगाराला पक्षही नसतो. जे कोणी आरोपी असतील, दोषी असतील, त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे, ही आमची उघड आणि स्पष्ट मागणी. एकोणावीसशे त्र्याण्णवच्या मुंबई बॉम्बस्फोटातील आरोपी दाऊद इब्राहिम याचा हस्तक सलीम कुत्ता याच्या समवेत पार्टी करताना, त्याला पुष्पगुच्छ देऊन त्याचा सन्मान करताना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे नाशिक महानगराचे प्रमुख यांचा फोटो आणि व्हिडिओ हा समाज माध्यमामध्ये व्हायरल झालेला आहे. याचे पडसाद आज अधिवेशनामध्ये सुद्धा उमटलेले. भारतीय जनता पार्टी या घटनेचा निषेध करते. राजकारणामध्ये एखाद्या गुन्हेगाराशी योगायोगानं भेट होणं हे आपण समजू शकतो, परंतु देशद्रोही आरोपी समवेत अशा पद्धतीचा आपण स्नेह जाहीरपणानं बाळगणं हा देशद्रोह आहे. जसं शरद पवारांनी दाऊदला विमानामध्ये घेऊन प्रवास करून एक देशद्रोही कारवाई केली, त्याचप्रमाणे याच शरद पवारांच्या राष्ट्रवादीशी युती असलेले उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे म्हणजे उबाठाचे नेते या नाशिक शहराचे प्रमुख यांनी जे कृत्य केलेले आहे हे नाशिक शहराला काळीमा फासणारं आहे. नाशिक शहर ही देवभूमी आहे, संतांची भूमी आहे. एकीकडे सिंहस्थ कुंभनगरीचं कुंभमेळ्याचं तयारी सुरू असताना या नाशिकमध्ये असा प्रकार आहे, गुन्हेगारांना प्राधान्य देण्याचं, गुन्हेगारांचं समर्थन करणारं कृत्य आहे. याचं भारतीय जनता पार्टी निषेध करते. याची का याच्यावर कारवाई झाली पाहिजे, यांचा सखोल चौकशी झाली पाहिजे, अन्यथा याहीपेक्षा तीव्र आंदोलन भारतीय भारतीय जनता पार्टी सबंध Maharashtra मध्ये करेल.